ऑगस्टला रक्षाबंधन आधी ओवाळणीमध्ये आपण तीन हजारचा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला.
बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट देण्यात आले. जुलै महिन्याचा निधी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हा हफ्ता जमा होईल. मंत्री अदिती तटकरे यांनी एक्स पोस्टद्वारे ही माहिती दिली.
माननीय अदिती तटकरे मॅडम आणि मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांना मुख्यमंत्री ladki bahin yojana ही योजना करून महिलांना खूप मोठा म्हणजे आत्मनिर्भर बनवलेला आहे.
थेट ही भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. अरे आली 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 ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana.
एक कोटी साठ लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे.
माय माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. माझ्या माय माऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या. पुढे पाच वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो.
नोकरी मागणाऱ्या महिला असणार नाहीत, नोकरी देणाऱ्या महिला असतील. अशा प्रकारचं सक्षमीकरण आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे.
ज्या निर्धाराने, ज्या कमिटमेंटने या समाजामध्ये महिलांचं सशक्तीकरण व्हावं, सामाजिक समतेबरोबर आर्थिक समता प्रस्थापित व्हावी आणि आपल्या भगिनी आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा या भावनेतून एक प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे भाऊबीजेच्या रूपाने आपल्या लाडक्या बहिणीला ओवाळणी टाकलेली आहे.
आज नऊ ठिकाणी हा कार्यक्रम झालाय. हा आजचा हा कार्यक्रम पाहिला तर राज्यातला हा नवदुर्गाचा सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्याला मी एवढाच आश्वासन देतो, एवढं वचन देतो की तुम्ही विश्वास ठेवा, ही योजना फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजेपुरती मर्यादित नाही, ही योजना कायम सुरू राहणार.
ए आली रे आली ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana.